मुळीच नव्हतं ग आंबा माझ्या मनात, मुळीच नव्हतं ग आंबा माझ्या मनात.
आज खूप दिवसानं आलोय सरोवर पाहायला आहे ना. हा.
तुझ्यासाठी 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 आले वनात आंबे ग, तुझ्यासाठी आले वनात. मुळीच नव्हतं ग आंबा माझ्या मनात, मुळीच नव्हतं ग आंबा माझ्या मनात.
वृक्षवल्ली आम्हा सोयरे वनचरे, वृक्षवल्ली आम्हा सोयरे.
तुझ्यासाठी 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 आले वनात आंबे ग, तुझ्यासाठी आले वनात आंबा ग, तुझ्यासाठी आले वनात.
जोपर्यंत चांद सूर्य आहे तोपर्यंत.
मुळीच नव्हतं ग आंबा माझ्या मनात, मुळीच नव्हतं ग आंबा माझ्या मनात. तुझ्यासाठी.